नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला मुठभर धने इथे ठेवायचे आहेत. तर हे धने आहेत तर ते आपल्याला कधी आणायचे आहेत, कुठे ठेवायचे आहेत, माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला कशा पद्धतीने ते ठेवायचे आहेत, ही संपूर्ण माहिती आणि महत्त्वाची आणि खूप अशी प्रभावी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः अशी कमेंट देखील करा. तर मार्गशीर्ष महिना हा भक्तिभावाचा असतो. या महिन्यातील प्रत्येक वार आणि तिथीचे आगळे वेगळे महत्त्व आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जाणारा व्रत आहे. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा ही प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. प्रमाणे हा जो महिना आहे तर तो श्रीकृष्णांना देखील अतिशय प्रिय आहे. या महिन्यामध्ये श्रीकृष्णांची यथाशक्ती पूजा देखील आपल्याला करायची आहे. कान्हाला तुळशीचे पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यातील विष्णू सहस्रनाम, भागवतगीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण हे देखील अवश्य करायचे आहेत. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि मा लक्ष्मीची पूजा देखील करायची आहे. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ही पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तिथे तिचा वास असतो. महालक्ष्मीचे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपले नित्यकर्म आटपून घ्यायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तसेच त्याच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे, माता लक्ष्मीचे ध्यान करायचे आहे, मनामध्ये माता लक्ष्मीचे मंत्र जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. संध्याकाळी पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा. व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी संध्याकाळी सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ, सौभाग्य म्हणून गजरा व महालक्ष्मी व्रतकथा पोथीचे एक प्रत प्रत्येकीला द्यावी. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. त्या त्यांची ओटी भरून मनोभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळ द्यायचा आहे. तर अशा प्रकारे महालक्ष्मीचे व्रत हे आपण करायचं आहे.
तर आता आपण पाहणार आहोत की आपल्याला मुठभर धणे घ्यायचे आहेत. तर हे धणे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच, जर नसेल तर तुम्ही बाजारातून दहा रुपयाचे धणे घेऊन यायचे आहेत. तर हा जो उपाय आपण कर-, करणार आहोत तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. म्हणजे बघा, कधी कधी आपल्या घरामध्ये पैसा येत असतो परंतु तो पैसा टिकत नाही, कारण आपल्या घरामध्ये जी प्राप्त लक्ष्मी आहे तर तिला आपल्याला स्थिर ठेवायचं आहे. कारण लक्ष्मी माता खूप चंचल असते, ती एका ठिकाणी कधीच राहत नाही. कारण आपण पाहत असतो, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु पैशाला पैसा लागत नाही. घरामध्ये आपल्या सततचे आजार असतात, अशा भरपूर समस्या अडचणी आपल्यावरती येत असतात, त्यामुळे पैसा आपल्याकडे टिकत नाही. हे धणे असतात तर त्याचा संबंध हा देवी लक्ष्मीशी निगडित असतो. धन्यामध्ये माता लक्ष्मीचे दिव्य वास असतो. आपण दिवाळीमध्ये धनतेरसच्या पूजेच्या वेळेस देखील एक मोठी धणे आणतो आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवत असतो, कारण धणे म्हणजे धन आकर्षित करण्याचं काम हे धणे करत असतात आणि माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम देखील धणे करत असतात. कारण या धण्यांमुळे आपल्या धनामध्ये वृद्धी होते. शास्त्रामध्ये असं सांगितले की तुमच्या जीवनात धन येतो पण टिकत नाही, फालतू खर्च जास्त होत असतो, पैसा जवळ राहत नाही. तर याचं कारण तुमचं शुक्रग्रह कमजोर आहे. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह कमजोर आहे त्याचा धन टिकत नाही, कारण शुक्रग्रह धन वैभवाचा ग्रह आहे आणि या ग्रहाचा नियंत्रण हा माता लक्ष्मीच्या हाती आहे आणि धणे जे आहेत ते शुक्रग्रह कारक आहेत. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण गुरुवारी करायचा आहे. म्हणजे आपण गुरुवारी सकाळी तुम्ही पूजा करत असाल तर तेव्हा करा किंवा संध्याकाळी पूजा करत असाल तेव्हा करा, कारण गुरुवार हा माता लक्ष्मीच्या पूजेसाठी अतिशय उत्तम मानला आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. आपण जिथे महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे तिथे हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही महालक्ष्मीची पूजा मांडलेली नसेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. त्यापूर्वी तुळशी मातेसमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. देवघरामध्ये करत असाल तर देवघरामध्ये देखील दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि जर तुम्ही महालक्ष्मी मातेची पूजा मांडणी केलेली असेल तर तिथे देखील दिवा हा लावलेला असेल, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि मग एक आसन टाकून आपण तिथे बसायचं आहे. त्याच्यानंतर हे जे धणे आपण आणलेले आहेत ते एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे धणे आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मग तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करा किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी देखील चालेल, किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र देखील तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढ्या वेळ तुम्ही हा मंत्राचा जप करायचा आहे किंवा मोबाईलवरती कनकधारा स्तोत्र लावून दिलं तरी देखील चालेल, कारण हे जे धणे आहेत तर त्यांना आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर महालक्ष्मी अष्टक हे देखील तुम्ही म्हणू शकता. आणि मग हे धणे आहेत तर ते तुम्हाला महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्हाला हे ठेवायचे आहे. त्याच्यानंतर याच्यामधील थोडेसे धणे घ्यायचे आहेत आणि एक लाल कापड घ्यायचं आहे. त्या लाल कापडामध्ये हे धणे आपण ठेवायचे आहेत आणि तो कलाव्याच्या साहाय्याने बांधून घ्यायचा आहे. त्याची अशी एक पोटली तयार करून घ्यायची आहे आणि ती पोटली आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये जी काही धनहानी होत होती तर ती धनहानी होणार नाही. धन आपल्याकडे येईल आणि तो टिकेल. यामुळे तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल. तुम्ही तुमच्या जीवनात जे काही धन संदर्भात निर्णय घ्याल त्यात तुम्हाला पूर्ण यश मिळेल. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडे धने घ्यायचे आहेत आणि त्या धन्यांमध्ये आपण एक चांदीचा शिक्का ठेवायचा आहे. जर चांदीचा शिक्का नसेल तर तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी देखील चालेल. तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मग त्या धन्यांवरती देखील आपल्याला अशाच प्रकारे सेवा करायच्या आहेत. तुम्ही ल महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता किंवा श्री सुक्तमचं पठण करू शकता. जेवढ्या सेवा आपल्याला ह्या धन्यांवरती करता येतील तेवढ्या करून घ्यायच्या आहेत, कारण हे धने आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत. आणि मग एक लाल कापड घ्यायचं आहे. त्या लाल कापडामध्ये हे धणे आणि तो एक रुपयाचा नाणा आहे तो ठेवायचा आहे आणि कलाव्याच्या साहाय्याने ही पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली आहे तर ती आपला आपला मुख्य प्रवेशद्वार आहे, तर त्या दरवाजाच्या आतील बाजूने आपल्याला ही पोटली बांधायची आहे, कारण आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तिथूनच माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि अशा प्रकारे आपण तिथे ही पोटली बांधली तर आपल्याकडे धन हे आकर्षित होईल. आपल्या जीवनात खूप साऱ्या समस्या असतील त्या देखील दूर होतील. तर या धन्यांमुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल. आपल्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही आपले अडलेली कामे आहेत तर ती देखील पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल. आपल्या घरातील सर्व व्यक्तींची प्रगती होईल. घराची आपल्या भरभराट होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती, परिवार परिवारावरती राहील. तर आपण थोडे धणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तीन कापूर टाकायचे आहेत. लवंगा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती अशाच प्रकारे आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि ते एका लाल कापडामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. जर तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या दुकानाच्या सेटरला आतल्या बाजूने आपल्याला ही पोटली लावायची आहे. यामुळे तुमच्या दुकानामध्ये गिऱ्हाईकांची लाईन लागेल आणि तुमच्या व्यवसायाची भरभराट होईल. लक्ष्मी मातेची कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहील, कारण हे धणे आहेत तर ते धन खेचण्याचं काम करत असतात. तर पहा, खूप साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त याच्यासाठी आपल्याला दहा रुपयाचे धणे लागणार आहेत. फक्त हे आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत, कारण मार्गशीर्ष महिना खूप असा पवित्र महिना आहे. या दिवशी माता लक्ष्मीची, श्री हरिविष्णूंची आपण जेवढी सेवा करू तेवढी आपल्याला फायदा होणार आहे आणि श्री हरिविष्णू माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट होणार आहे. आपल्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.